गेवराई तालुक्यातील ग्रामपंचायत मिरगाव पांगुळगाव येथील जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर असलेल्या योजनेत गाव अंतर्गत पाईपलाईन व विहीर असे काम मंजूर आहे. सदर योजनेच्या कामामध्ये विहिरीचे काम पूर्ण झाले आहे, परंतु पाणी तपासणीच्या अहवालामध्ये सदर विहिरीचे पाणी हे पिण्यायोग्य नसल्याचे आढळून आले. तसा अहवाल जिल्हास्तरावरील वॉटर क्वालिटी मॉनिटरिंग विभागाच्या अहवालानुसार सदर पाणी हे दूषित असून पिण्यायोग्य नसून त्यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. सदरील पाणी पिण्यायोग्य नसल्याचा अहवाल आला असताना बांधकाम करण्याची परवानगी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी दिली व सदरचे बांधकाम कंत्राटदाराने पूर्ण केले. सदरील कामाची प्रक्रिया ही नियमबाह्य असून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यावर तरी सदर कामाचे उर्वरित देयक हे वितरित न करता संबंधित अधिकारी, कंत्राटदार यांची रीतसर चौकशी करावी. तसेच अधिकारी व कंत्राटदार यांच्या संगनमताने वितरित केलेला निधी हा दोषी अधिकारी व कंत्राटदार यांच्याकडून रिकव्हर करून दोषीदर फौजदारी गुन्हे दाखल करून योग्य ती कारवाई करावी. या मागणीसाठी मिरगाव पांगुळगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच भाऊसाहेब माकले हे गेवराई पंचायत समितीच्या समोर आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या या उपोषणस्थळी माजी मंत्री बदामराव पंडित यांनी भेट दिली असता त्यांनी देखील या संदर्भात आपण प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी म्हटले आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना आपला परिचय द्या.
मी भाऊसाहेब बाळाभाऊ माखले, मिरगाव येथील माजी सरपंच.
आज आपण गेवराई पंचायत समिती या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसला आहात. नेमकं आपले काय मुद्दे आहेत आणि कुठल्या कारणास्तव आपण या ठिकाणी उपोषणाला बसला आहात?
माझ्या गावामध्ये 60 लाख रुपयाची जलजीवन मिशन अंतर्गत योजना मंजूर झालेली. त्यामुळं त्या योजनेअंतर्गत विहीर आणि पाईपलाईन ही मंजूर होती. विहीर आणि पाईपलाईन मंजूर असताना आपण त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की होतोयपर्यंत गोड विहिरीचं पाणी जिथं सोर्स आपलं तिथं तुम्ही विहीर घ्या आणि गावातील शुद्ध आणि चांगलं पाणी कसं गावाला मिळेल याची तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही योजना करा, आपण सांगितलेलं असतं. पण त्या ठिकाणी काय झालं की विहीर घेण्याच्या अगोदर त्यांनी बोर घेतला, टेस्ट बोर, पाणी टेस्ट बोर. तर त्या पाणी टेस्ट बोरलाच खारं पाणी लागलेलं होतं. आपण त्यांना वेळोवेळी सांगितलं की बाबा इथं तुम्ही खारं पाणी लागलेलं आहे ह्या बोरला, तुम्ही इथं विहीर घेऊ नका. परंतु त्यांनी ते खाऱ्या पाण्याची बोरसुद्धा त्यांनी म्हणजे कुठं नेऊन टाकला, आता विहिरीत घेतला कुठं घेतला राहिला आहे, त्यांनी तो बुजून टाकला काय मला काय आता ते सांगता येणार नाही. परंतु मी त्यांच्याकडे तक्रार दिल्यानंतर त्यांनी त्या पाण्याचं शॅम्पल घेतलं आणि गेवराईला एक आणि बीडच्या डिव्हिजनला एक पाठवलं, तर तिथला रिपोर्ट पाणी पिण्यास योग्य नाही असा 21/4/2024ला 25लाच आलेला आहे.
पण तरी पण त्यांनी ती विहीर खोदून बांधून घेतली आणि विशेष म्हणजे 2.5 किलोमीटर पाईपलाईन त्या विहिरीहून त्या गावाला नेली.
दूषित पाईपलाईनचं दूषित पाणी असल्याचा अहवाल आल्यानंतर देखील संबंधित कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी परमिशन दिली.
त्यांना परमिशन दिली. हा,
नेमकं काय घोळा आहे हा?
माझं एकच मत आहे की दूषित पाणी असताना संबंधित गुत्तेदारांनी आणि त्या एजन्सीनी संबंधित जे काय तालुका लेवलवरले अधिकारी आहेत, काम करून घेणारे ती टीम, त्यांच्याशी त्यांनी मलीभिगत केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब, ते त्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं तुम्हाला काय करायचं आहे, सगळं काम आम्हीच करणार आहेत, तुमचं बिलही आम्हीच काढून देणार, तुम्ही काही नाही, कुणाला माहीत होत नाही, काही नाही, तुम्ही तुमची विहीर खांदा आणि बांधा आणि पाईपलाईन गावात नाही आणि बिल उचलून घ्या.
आता गावकऱ्यांच्या जीविताशी हा खेळ करण्याचा प्रकार झालेला आहे.
हा,
जर या ठिकाणी कुठल्या गावकऱ्याला ज्या विषारी पाण्यामुळे जर काही अपाय झाला तर याला जबाबदार कोण?
सर्वस्व जबाबदार हे संबंधित अधिकारी आणि गुत्तेदार.
या ठिकाणी आता जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, यांनी जर ही विहीर जर ताबडतोब आता बांधण्यास थांबली नाही तर आपण पुढील दिशा आपल्या आंदोलनाची काय राहील?
हा, आता माझी हीच दिशा राहील की आता मी त्यांना वेळोवेळी कळवलेलं आहे, त्यांनी ती विहीर खांदलेली बांधलेली जी आहे तर ती त्यांच्या स्वार्थासाठी खांदलेली माझ्या अधिकाऱ्यांनी. त्याच्यामुळं माझं एकच म्हणणं आहे की ती विहीर ती पाईपलाईन बंद करावं, दुसरा पॉईंट घ्यावा. त्यांचे 10% निधी राहिलेला आहे अजून, ती दुसरी विहिरीचा पॉईंट घेऊन दुसरी विहीर खोदून त्या विहिरीचं गोड पाणी असेल तर गावाला पाईपलाईन करावा, नसतं त्या पाण्यापासून जर गावामध्ये काही रोगराई वाढली तर त्याला सर्वस्व जबाबदार आपण ते अधिकारी धरून मी पुढील आंदोलन हे माझा गावासाठी आत्मदानाचा इशारा मी जिल्हा अधिकाऱ्याला दिल्याशिवाय राहणार नाही.
त्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे असं तुमचं मत आहे?
त्या अधिकाऱ्यावर कारवाई ते त्यांना निलंबित करून त्यांच्याकडून हा शासनाचा जो पैसा आहे त्या पैशाचा दुरुपयोग केला, कारण खारं पाणी असतानासुद्धा त्यांनी त्यांच्या स्वतःचं स्वार्थापोटी मलिभिगत होऊन त्यांनी त्या खाऱ्या पाण्याला विहीर खांदून बांधून गावाची दिशाभूल केली आणि गावातल्या लोकांच्या जीवनाशी खेळले, म्हणून त्या अधिकार निलंबित करून तो शासनाचा निधी त्यांनी त्यांच्याकडून रिकवर करून घेण्यात यावा अशी माझी मागणी राहील.
जर संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई नाही झाली आणि चौकशी नाही झाली तर पुढचं आपलं पाऊल काय असेल?
यापुढं मी आता आत्मदानाची इशारा देईन. मी त्या गावचा बिनविरोध सरपंच होतो, त्या गावची आस्था आहे मला, त्याच्यामुळे त्या गावाला जर हे योग्य एवढा मोठा शासनाने निधी देऊन जर हे योग्य पाणी देत नसेल तर त्या गावासाठी मी कुठलीही टोकाची भूमिका मी का मुख्य ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करू शकतो आणि करणार.
पाणी पुरवठा अधिकारी गेवराईचे मुख्य आहेत, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना म्हणलं की धाबेकर साहेब, हे पाणी दूषित आहे, तर ह्या पाण्यास दूषित असल्यामुळे दुसरा सोर्स तुम्ही करा आणि दुसरी विहीर खांदा. त्यांना सांगितल्यानंतर गुत्तेदारांनी विहीर खोदकाम बी केलं, बांधकाम बी केलं. आता केल्यानंतर आपल्याला निकृष्ट दर्जाचं पाणी तर सगळे आम्ही गावात गेल्यानंतर सगळ्या गाववाल्याला सांगितलं मी किंवा आपल्याला तुम्हाला उपोषणाला यावं लागेल, तोपर्यंत आम्ही प्रयत्न करतो. तर दुसरे जर सोर्स त्यांनी केला चांगल्या पाण्याचा तर मग ठीक आहे, नाही मग ते सगळे गाववाले उपोषणाला इथं बसायला उद्या परवा येणार आहेत. किंवा आम्हाला ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली की विहीर खांदायला आणि निष्कृष्ट दर्जाचं पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड करायचं आणि दुसरी विहीर खोदून दुसरा सोर्स करून दुसरी विहीर खांदून आम्हाला शुद्ध पाणी पाजण्यात यावं, याच्यासाठी ते गावकरी सगळे उपोषणाला बसायला इथं येणार आहेत. अशी चर्चा केल्यानंतरसुद्धा त्यांनी दोन वस्त्या केल्यात आणि एका वस्तीला तसंच ठेवले आणि निकृष्ट दर्जाचं पाणीच पाण्याचा त्यांचा मानस आहे. त्याच्यामुळं अधिकाऱ्यावर बी कारवाई करायची आणि गुत्तेदारांनी आणि अधिकाऱ्यांच्या याच्यातून जे खोदकाम केलेलं आहे निकृष्ट दर्जाच्या पाण्याचं विहिरीचं, तर त्याचे पैसे त्यांच्याकडूनच हे करायचे, रिकवर करायचे गुत्तेदाराकडून, अधिकाऱ्यांना, अशी माझी पण इच्छा आहे. तर आपण बाकीच्या बी आज पेपरला बातमी द्या ती. आता हे उपोषण सुरू झालं आहे. आता हे एक जण दोघं जण बसले तर उद्या गावकरीसुद्धा बसणार आहेत.
आज या ठिकाणी भाऊसाहेब माकले उपोषणाला बसले आहेत. आणि त्यांनी आत्ताच आमच्यापाशी अशी प्रतिक्रिया दिली की जर संबंधित अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर जर कारवाई नाही झाली तर ते आत्मदहन करणार. तर त्याआधी आपण पुढील अनर्थ टाळण्यासाठी प्रशासनाच्या दारी आपण या सर्व समस्या, या सर्व मागण्या आपण मांडणार का?
बरं, मी आत्ताच अधिकारी आपले बीडचे अधिकारी आहेत आंधळे साहेब, त्यांनासुद्धा फोन केला, दोन फोन केले, मला येतो म्हणले ते. ते आल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा केली. हे तर उपोषण आहे, परंतु गाववालेसुद्धा उपोषणाला बसणार आहेत की आम्हाला दूषित पाणी पाजणार आहे ते गुत्तेदार आणि अधिकारी, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ते सगळे बसणार आहेत. आणि त्यांनी जर काहीतरी तडजोड केली तर मग आम्ही विनंती करू माखलेला की तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही लेखी घ्या आणि सोडा, मग ते सोडतील ते. त्यांच्या समितीमधली BDO बाई, काय नाव त्या बाईचं, कांबळेबाई, यांच्याकडं माखलेनी एक अर्ज दिला होता, एक कमिटी नेमा म्हणून. कशासाठी नेमा कमिटी?
चौकशी समिती गाव लेवलवरली बोगस कामाच्या बाबतीत
गाव लेवलवरच्या कामाची, बोगस कामाची चौकशी करण्यासाठी. मग त्यांनी कमिटी नेमली, परंतु अद्याप 2 महिने झाले. आम्ही इथे एक बैठक घेतली होती पंचायत समितीची. कोणती मिटिंग घेतली तिकडे, काय नाव त्या मिटिंगचं?
जनता दरबार.
जनता दरबाराची मिटिंग घेतली तेव्हापासून, म्हणजे त्याला 3 महिने झाले, तेव्हापासून माखलेंनी कमिटी नेमा आणि चौकशी करा. कमिटी नेमून 2 महिने झालेत, परंतु मागणी त्यांची 3 महिन्याची आहे, एकही चौकशी, एकाही कामाची चौकशी केलेली नाही. त्याच्यामुळे ते बसले होते. आजही त्यांनी तो मुद्दा डोक्यात घेऊन आणि हे पाणी पुरवठ्याचे मुद्दा धरून ते उपोषणाला बसलेले आहेत.
हा एक कांबळे मॅडमच्या बरीचशा घराने तर असे काही लोकांची जनता दरबारमध्ये हे चर्चा किंवा घर.
आज सदरील पाण्याचा दूषित असल्याचा अहवाल आल्यानंतर देखील त्या ठिकाणी विहीर घेण्यात आली. जे कोणी याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी तुम्ही शासन दरबारी काय प्रयत्न कराल आणि संबंधित उपोषणकर्त्यांना काय आश्वासन द्याल?
आता ह्याच्यामध्ये यांचा मुद्दा आहे किंवा निकृष्ट दर्जाचं पाणी असताना सुद्धा अधिकाऱ्यांनी त्यांना विहीर खांदायला परवानगी दिली. याचा अर्थच काय होतो किंवा निकृष्ट दर्जाचं पाणी अधिकारीसुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांना पाजणार आहेत. त्याच्यामुळं आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांनी तर निकृष्ट दर्जाचं पाणी पाजायचंच पाजायचं, परंतु त्यांनी जो खर्च केलेला तो सुद्धा खर्च आम्हाला वसूल करायचा आहे आणि त्यांना संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करायचं आहे.
नाही, सर्वसामान्यांच्या जीवाशी हा खेळ नाही आहे का?
त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहे.
दूषित पाणी याचा अहवाल आलेला असताना देखील गावकऱ्यांसाठी दूषित पाण्यासाठी विहीर खांदायची म्हणजे सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ आहे हा.
त्याच्यामुळे त्यांना सस्पेंड करण्याची सुद्धा कारवाई करण्याचा आम्ही मागणी केलेली आहे. आणि तुम्हाला आम्ही आता पुरावासुद्धा दिला आहे की दूषित पाणी कोणत्या क्वालिटीचं आहे ते सुद्धा तुम्हाला लेखी दाखवले आम्ही.